आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राज्याच्या ekatmik adivasi विकास प्रकल्पाच्या वतीने केंद्र सरकारच्या धरती आबा लोकसहभाग अभियानाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील घोडेगावच्या वतीने आदिवासी राजभाजी पारंपरिक खाद्य महोत्सव पहिल्यांदाच घोडेगावमध्ये आयोजित करण्यात आला. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, पद्मश्री गिरीश प्रभुणे, प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील आदिवासी समाजातील साठ स्टॉल उपलब्ध होते. यामध्ये करटुले, चाव्याची भाजी, कुरडू, आळू, तांदूळाच्या भा फांदीची भाजी, रानकांदा, शतावरी, गुळवेल, बेडकीपाला, भुई कोहळा, कोंबडनखी, नोनी अशा विविध रानभाज्याही विक्रीस उपलब्ध करून देण्यात आल्या. रानभाज्यांसोबत रानथाळीने उपस्थितांचं लक्ष वेधलंय, तर काहींनी यावर चांगलाच ताव मारलाय. दरम्यान गावरान मांसाहारीमध्ये खेकडा, गावरान मासे, चिकनच्या थाळ्या देखील या ठिकाणी खवय्येगिरींनी गर्दी केली होती. दरम्यान एक दिवसाच्या या प्रदर्शनामुळे आदिवासींच्या महिला बचत गटांना चांगला आर्थिक फायदा देखील झाला आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, घोडेगाव.
असलेल्या सर्वांचंच कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. खऱ्या अर्थानं आपली भारत उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी रानभाजी स्टॉलचं उद्घाटन करत आहोत. मान्यवरांच्या शुभ हस्ते स्टॉलचं उद्घाटन होत आहे.
खऱ्या अर्थाने यशस्वी करत आहे. आपण दिलेल्या सहकार्याने आणि प्रेमाने आम्हाला प्रेरणा आणि भविष्यातही असेच उपक्रम राबवण्यास आम्ही प्रतिबद्ध आहोत.
मॅडम इकडे या, मॅडम या साईडला जा.
धन्यवाद. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
टेस्टला द्या ना, टेस्ट टेस्टला द्या.
शाळेच्या मुलीने.
आज या रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे करतोय ते आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील. अनेक कारणाने ते प्रसिद्ध झाले, कारण त्यांच्या कामाची पद्धत त्याला कारणीभूत. हा कार्यक्रम आजपर्यंत एवढे प्रकल्प अधिकारी या ठिकाणी आले, परंतु कोणाला घेता आला नाही. एवढंच नाही आदरणीय दादा, या तालुक्यामध्ये दरवर्षी दोन कार्यक्रम, तीन कार्यक्रम आला आहे, तो कसा पाळायचा हे मला माहित आहे. जर समाज एकत्र येत असेल तर मी एकत्र कार्यक्रम करता येणार नाही. म्हणजे आदिवासी समाजाचे याच घोडेगावमध्ये दोन कार्यक्रम होईल. मात्र या वेळेला आम्ही आज
पद्मश्री पुरस्कार विजेते सन्माननीय गिरीशजी प्रभुणे साहेब.
कार्यक्रम व्हावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो. खरं तर अनेक अधिकारी इथं प्रकल्प अधिकारी म्हणून आम्ही पाहिलेले, मात्र दादा इथं बसणार.
महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी विभागांनी जर अवलंबलं तर महाराष्ट्राचा विकास हा अग्रे कारागिरी घर कसं बांधावं हे आदिवासींकडून शिकलो. इतके भूकंप अशा प्रकारचं पारंपरिक तत्व तंत्रज्ञान कौशल्य हे आजच्या सर्व कार्यकर्त्यांना आता एक नवीन योजना सुरू झालेली आहे, आदी कर्मयोगी. आपण.
साहेब यांचं देखील मी सहर्ष स्वागत करते आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी सन्माननीय श्री संदीप पाटील साहेब यांना मी
वाटतो की तालुक्यामध्ये अजून दोन तीन हॉस्टेल उभी राहावी याच्यासाठी कालच आमदार साहेबांनी
नंतर मी सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री
एकही आदिवासींसाठी हॉस्टेल नव्हतं. मात्र माझ्या मते महाराष्ट्रामध्ये ताकद ज्यांनी आपल्यामध्ये निर्माण केली, ज्यांनी आदिवासींसाठी.
आम्ही जे पहिल्या दिवशी आम्ही प्रयत्न पहिल्या वर्षी जो केलेला आहे, ज्यावेळेला आपण प्रत्येक स्टॉलला जाणार त्यावेळेला त्यांचं महत्व आपल्याला कळून येईल. परंतु हे आपल्या समाजातल्या सर्व लोकांना माहिती आहे. आमचा उद्देश आहे की ही जी संस्कृती आहे ही मोठ्या स्वरूपात पसरली गेली पाहिजे. फक्त एक उदाहरण देतो भाजीचं. करटुलेची जी आमची भाजी आहे त्या भाजीची किंमत शहरामध्ये चारशे रुपये किलोने ही भाजी विकली जाते. आपल्या इकडे जंगलामध्ये अशीच आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न राहील की ह्या रानभाज्यांचं संवर्धन करून त्याचा प्रसार प्रचार करायचा आहे की जेणेकरून पौष्टिकता ही सर्व लोकांपर्यंत पोहोचेल आणि चार पैसे आपल्या आदिवासी बांधवांना मिळतील आणि वनसंवर्धनाचं पण काम होईल. आज प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून न्यूक्लियस बजेटच्या ज्या योजना आहेत त्या माध्यमातून आम्ही बरेच स्थानिक स्तरावरती रानभाज्यांसाठी प्रयत्न करतोय. पण केवळ रानभाज्याच ही आपली संस्कृती नाही, व्हेज बरोबर नॉनव्हेज ही सुद्धा आपली संस्कृती आहे. इथले खेकडे असेल, इथले मासे असतील, इथलं चिकन असेल, ह्या सर्व गोष्टी सुद्धा ह्या परंपरेनुसार आपण करतोय. ह्यात असलेलं चटणी, मीठ, तेल जे आपण ह्या गोष्टी म्हणतोय ह्या शहरीपेक्षा आपल्या फार वेगळे आहेत, ह्याला फार चव आहे आणि म्हणून खवय्यांसाठी हे फार पर्वणी आहे.
आदिवासी अ, मला खात्री आहे आपल्या ह्या प्रकल्प कार्यालयाचे प्रमुख श्री प्रदीप देसाई यांनी गेल्या वर्षभरापासून ह्या कार्यालयाचा अ, चेहरा मोहरा बदललेला दिसतोय. सगळ्या जनतेच्या विकासासाठी ते रात्रंदिवस राबतात. आदिवासी शाळांमध्ये रात्री किंवा लवकर सकाळी जाऊन त्या ठिकाणी स्वतः पाहणी करतात. मला आनंद आहे की आमच्या ह्या आदिवासी भागातल्या जनतेची संस्कृती मोठी आहे. प्राचीन काळापासून आदिवासी हा आद्य नागरिक आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी आदिवासी जुनी परंपरा आहे, जुनी संस्कृती आहे, जुनी कला आहे, त्याचे जपण्याचं काम ह्या भागामधून व्हायला पाहिजे. मी मगाशी पाहिलं आमच्या अ, सोमतवाडी गावच्या शाळेतल्या मुली एक चांगल्या पद्धतीनं आदिवासी नृत्य सादर केलं. मला आनंद आहे. मी लोक मगाशी जाहीर केल्याप्रमाणे माझ्या स्वतःच्या ऑडिटोरियममध्ये स्वखर्चानं जो काही खर्च येईल ते सगळा एक दोन दिवसाचा महोत्सव आहे, कला महोत्सव त्या ठिकाणी आयोजित करण्याचं मनामध्ये आहे. मी पुन्हा एकदा आदिवासी विकास विभागाच्या ह्या प्रकल्प कार्यालयाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.